निवडणुकीच्या निमित्तानं येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघातील अधिकृत उमेदवार, या राज्याचे हेवीवेट मंत्री, विकास पुरुष, बहुजन नायक, जलनायक आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब या ठिकाणी अनेक वक्त्यांनी 2004 सालामध्ये भुजबळ साहेब आलेत. त्यावेळा तालुक्याची परिस्थिती अशी होती का एक दुष्काळी गणला जाणारा तालुका आणि या तालुक्यामध्ये साहेबांच्या रूपानं या मतदारसंघामध्ये प्रवेश झाला आणि हा मतदारसंघ एकदम सुजलाम सोडावा. तुम्हाला सांगतो साहेब, हा प्रश्न सुटल्यानंतर तुम्हाला सांगतो, अक्षरशः तुम्हाला पूर्व भाग हा कुटुंब प्रमुख म्हणून मानतोय आणि आमची 52 चारी, 51 आणि 52 चारी या चाऱ्यांची कामं अपूर्ण आहेत साहेब, आम्हाला त्याचं पाणी मिळत नाही. तर आपण या प्रश्नाकडे आवर्जून लक्ष घालावं आणि मी तुम्हाला माझा जाहीर पाठिंबा व्यक्त करतो आणि भुजबळ साहेबांना 1 नंबरचं बटन दाबून प्रचंड मताने विजयी करावं असं आवाहन करतो. जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय भीम, जय फुले, जय शाहू.
युवक कार्यकर्ते या ठिकाणी आदरणीय साहेबांचा सत्कार करत आहेत. कचरू आबा चव्हाण आणि सन्माननीय बाळूअण्णा धुमाळ यांना विनंती करतो की आपण मंचाकडे यावं. आदरणीय साहेबांचा या ठिकाणी सत्कार होत आहे. यानंतर जलनायक जलयोद्धा या मतदारसंघाचे भाग्यविधाते, आपलं सगळ्यांचं दैवत आदरणीय भुजबळ साहेब या ठिकाणी आपल्या सगळ्यांशी संवाद साधतील. माननीय नामदार छगनरावजी भुजबळ साहेब.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, अजितदादा गट, भारतीय जनता पार्टी, रिपब्लिकन पार्टी आणि इतर सर्व आणि तुम्ही आम्ही सगळे, हा तुमच्या सगळ्यांचा उमेदवार म्हणून मी इथं उभा आहे.
आणि या कार्यक्रमासाठी खास सभामंचावर माजी जिल्हा परिषद अध्यक्ष राधाकृष्णजी सोनवणे, दुसऱ्या आमच्या जिल्हा परिषद अध्यक्ष माजी मायावती पगारे, वसंतरावजी पवार, अरुणमामा थोरात, किशोर सोनवणे, राजूभाऊ लोणारी, साहेबराव मढोई, मच्छिंद्र थोरात, माणिकराव कळमकर, नंदकिशोर, किसनराव धनके आलेले नाहीत, बंडास सोनवणे, मंगेश शिंदे, विनायक घोरकडे, बद्रीनाथ कोल्हे, पौलस अहिरे, गोरख नेवासकर, एकनाथ सोनवणे, बाळासाहेब काळे, मकरंद सोनवणे, दीपक शेठ सेंद्रे, धनंजय कुलकर्णी, देविदास निकम, वैशाली शिंदे, संतोष केंद्रे, अंकुश सोळसे, गुलाबराव जानराव, मच्छिंद्र मोरे, सोपान पवार, अशोक घोडेला, भागवत नेवासकर, कचेश्वर काळे, आबासाहेब आवारे, दत्ता काळे, सुवर्णा पाखरे, चांगदेव भागवत, सुदाम गायकवाड, फकीरभाई पटेल, वाल्मिक मुंडे, सचिन कळमकर, रामदास कासे, बद्रीनाथ कोल्हे, बाबुराव सोमासे, कैलास सोमासे, तुषार वाघ, भागीनाथ पगारे, इथं सर्व सर्व माझ्या बांधवांनो, भगिनी आणि मातांनो, निवडणूक आता 2 दिवसावर आलेली आहे. आज तारीख किती आहे? 16 तारीख, उद्या 17, 18ला 5 वाजता सगळे भोंगे बंद. पण मी ज्यावेळा इथं प्रवेश केला बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला हार अर्पण करून, मी सहसा जे आहे मिरवणुकीमध्ये भाग घेत नाही, पण या लोकांनी माझी गाडी पण काढून दिली आणि म्हणजे आता बसा तिकडे ह्याच गाडीमध्ये, मग काय करायचं, गाडीत राहिलो उभं. पण मी जो जनसमुदाय पाहिला आणि त्यानंतर माझी खात्री झाली की आपला विजय 100% होईल. खरं म्हणजे मी प्रचार सभा घेण्याचं काही कारण आहे असं मला वाटत नाही, पण तुम्हाला भेटला म्हणून मी आलेलो आहे की चला त्या निमित्तानं एक राष्ट्रसंत जनार्दन स्वामी महाराजांची तपोभूमी म्हणून प्रख्यात असलेल्या या नागेश्वर महादेव मंदिर परिसरामध्ये 4 कोटी रुपये विकास कामं आपण केली. तिथं अद्यापही विकास कामाला मोठा वाव आहे आणि म्हणून आणखी तिथे आपण काम करूया. 5 कोटीचा प्रस्ताव आपण सादर केला. महादेव मंदिराला वळसा घालून वाहणाऱ्या कोडगंगा नदीचे संवर्धन आणि सौंदर्यीकरण आपण करणार आहोत. त्यासाठी 20 कोटी रुपये आपण खर्च केले. त्याच्यात ही सगळी कामं करायची आपल्याला. नदीची स्वच्छता, गाळ काढणे, घाट बनवणे, सुशोभीकरण करणे, काठावर बसण्याची व्यवस्था करणे, सांडपाण्यासाठी पंपिंग स्टेशन, STP plant, घनकचरा प्रकल्प, समांतर गटार आणि पाईपलाईनची व्यवस्था, सायकलचा ट्रॅक, नाल्याची दुरुस्ती, स्वच्छतागृह, झाडांची लागवड, प्लास्टिक कचरा आणि घनकचरा व्यवस्थापन, सोलर स्ट्रीट लाईट या सगळ्या गोष्टी ज्या आहेत आपण करणार आहोत. आतापर्यंत तालुक्यातील आणि मतदारसंघातील सर्व गावांमध्ये ग्रामपंचायत कार्यालय आपण उभी केली. सभा मंडप एकेका गावामध्ये 2, 3, 4 सुद्धा दिले. रस्ते पुलांची अनेक कामं झाली. आता हा पूल जो आहे आपला कोटमगाव मंदिराचा, कोटमगाव मंदिराचा आपण विकास केला आणि आतल्या रस्त्याने तुम्ही सगळे येऊन येत होता आणि त्याच्या अगोदर येवल्याकडे जायला फाटक होतं, बरोबर. 36 कोटी रुपयाचा पूल आपण बांधला, 36 कोटी रुपये रेल्वेवर, आणि तुम्ही ताबडतोब जाणं येणं सुरू झालं. आणि ते पण आतमध्ये वळसा घालून तुम्हाला यायचं होतं, तो रस्ता सरळ केला, तिथे आणखीन एक छोटा पूल बांधला, शेतकऱ्यांना 2 पैसे दिले तिथल्या, आणि कोटमगाव मंदिर जे आहे तो रस्ता त्यांच्यासाठी मोकळा करून दिला. आणि आपण पाहतो आज काय तिथे चांगलं काम आहे. अंदरसूल हे या तालुक्यातील सगळ्यात मोठं प्रगत असं बाजारपेठ असलेलं गाव आहे आणि या गावाशी रोजचा संपर्क साधण्यासाठी जे आहे ती सर्व गावाच्या खेड्यांना मजबूत रस्त्यानं जोडण्याचं काम करतायत. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून 4 कोटी रुपयामधून राज्य महामार्ग 2 13 धामणगाव हा 4 किलोमीटरचा कॉन्क्रीट रस्ता आपण करणार आहोत.
दुगलगाव ते उंदीरवाडी 8 कोटी रुपये खर्च करून 9.5 किलोमीटरचा रस्ता आपण मुख्यमंत्री ग्राम सडक योजने म्हणून करणार आहोत. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून आणखीन एक 7.5 कोटी रुपयामधून अंदरसूल ते कौटखेडा, हा आडगाव चौथवा ते अंदरसूल, अंदरसूल ते जयहिंदवाडी, अंदरसूल करंजी, अंदरसूल गोलेवाडी, अंदरसूल देवानंदवाडी, अंदरसूल धामणगाव, अंदरसूल पांजरवाडी या रस्त्यांची कामं मंजूर झाली. काही कामं सुरू पण झालेली आहेत आणि बाकीची कामं जी आहेत ते आता 7-8-10 दिवसांनंतर सुरू होतील. देवळाने देवठाणे, अरे बसा हो, मग कशाला उभं राहता तुम्ही? निवडणुकीला उभे राहा का मी उभं राहतो? नको नको, नाही नाही, आता या वर्षी मला राहू द्या हो, मला राहू द्या.
देवळाने देवठाण बारामती
8 कोटी रुपयाचा रस्ता देवळाने देवठाण बारामती ॲग्रो पर्यंत आहे, तो रस्ता सुद्धा आपण करणार आहोत. अहो मलाच आठवत नाही काय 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 आपण केलंय ते, काय कोण कोण सांगतंय हे पण केलं ते पण केलं, ते मी आपलं सांगतोय. आठवतंय कोण आलो, लाखो कामं केली, एक काम केलं तर गोष्ट वेगळी आहे. हे तर ठीक आहे, गंगागिरी महाराजांच्या सरला भेटा करता सुद्धा पहिले पैसे जे आहेत ते आपण 3.5-4 कोटी रुपये आपण दिले आणि मग विकास सुरू झाला. आता हे उरलेले सुद्धा ज्या रस्ते करण्यासाठी हा छगन भुजबळ आपला बांधील आहे.
भुजबळ साहेबांचा.
अंदरसूल, गवंडगाव, कोटमगाव या ठिकाणी विद्युत उपकेंद्र झाल्यामुळे विजेची समस्या बऱ्याच प्रमाणावर सुटली. अंगुलगाव, वडगाव भले 5 मेगावॅटच्या उपकेंद्राचं काम सुरू आहे. भविष्यामध्ये आपण पिंपळगाव जलाल इथं नवीन उपकेंद्र तयार करतो आहोत. कोटमगाव विद्युतची क्षमता 10 मेगावॉट पर्यंत वाढवणार आहोत. एवढंच नाही तर संपूर्ण येवला तालुक्यातील भविष्यातील विजेची गरज लक्षात घेऊन अंदरसूल किंवा धामणगाव या भागामध्ये महापारेषणचं 132 किलोवॅट क्षमतेचं अतिउच्च दाब उपकेंद्र आपण करतो. आणखीनही काही आपण काम करणार, काही सुरू किंवा प्रस्तावित आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या नावाने प्रवेशद्वाराची उभारणी केली जाईल.
त्यांच्या नावाने एक सभागृह सुद्धा, सांस्कृतिक सभागृह तिथं निर्माण करूया आपण. या भागातील विद्यार्थी विद्यार्थिनींसाठी एक अतिशय सुसज्ज अशी अभ्यासिका आपण निर्माण करूया. एक एक अभ्यासिका आपण 35-35 कोटी रुपयाची बांधलेली आहे. हा, लासलगाव 35 का 36 कोटी रुपयाची बांध. मुलांना मुलींना अभ्यास करण्यासाठी आपण हे करतो आहोत. अंदरसूल प्राथमिक आरोग्य केंद्राचं 30 खाटाच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये आपण श्रेणीवर्धन म्हणजे त्याच्यामध्ये सुधारणा करणार. धामणगाव येथे नवीन प्राथमिक आरोग्य केंद्र, अंगुळगाव उंदीरवाडी या ठिकाणी आरोग्य उपकेंद्र आपण तयार करूया. ज्या जगदंबा मातेच्या मंदिराबद्दल मी बोललो तिथे 75 कोटी रुपयाचा जो आराखडा आपण बनवलेला आहे आणि तो आता फायनान्समधून मंजूर करून या 1-1.5 वर्षामध्ये आपण तो पूर्ण करू. या जगदंबा देवस्थान कोटमगावमधील तीर्थक्षेत्र विकास आराखड्याला सगळ्यांच्या मंजुरी सुद्धा मिळालेल्या आहे आणि तिथं.